नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माणसाचं भाग्य कधी लिहिलं जातं आणि ते लिहितही कोण तर हे गरुड पुराणातील सत्यकथा आज आपण पाहणार आहोत चला तर मग जाणून घेऊया तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की एखादा माणूस किंवा प्राणी जेव्हा अपघातात किंवा आत्महत्या करून किंवा आजाराने किंवा नैसर्गिकरित्या मरतो तो त्या ठिकाणी त्या जागेवर आणि त्या अचूक क्षणी कसा पोचतो नाही का तुम्हाला नक्कीच माहीत नसेल चला जाणून घेऊया एकदा देवी पार्वतीच्या मनात एक प्रश्न वारंवार येत होता न राहून तिने महादेवांना विचारले नाथा एक गोष्ट विचारू का शिवानी डोळे उघडले ते म्हणाले विचारदेवी तू विचारलेला प्रश्न सृष्टीशी निगडीत असला तर मी तुला कथा स्वरूपात उत्तर दे जेणेकरून तुला आणि या जगाला साक्षात्कार होईल पार्वती देवीने त्यांचा प्रश्न विचारला माणसाचं भाग्य खरंच जन्माआधीचं लिहून ठरलेलं असतं का भगवान शिवाने डोळे बंद केले आणि त्यांनी माता पार्वतीला कथा सांगायला सुरुवात केली पृथ्वी तलावर एक महान राजा भगीरथ होता त्याचं राज्य समृद्ध होतं आणि त्याचे नागरिक आनंदी होते प्रत्येक रात्री तो वेश बदलून आपल्या नगरात हिंडत असे कारण त्याला आपली प्रजात तिचे दुःख आणि तिची खरी स्थिती समजून घ्यायची होती त्या रात्रीसुद्धा तो नेहमीप्रमाणे एका सामान्य गृहस्थाचे वेश घेऊन नगरभ्रमणासाठी बाहेर पडला होता रात्रभर नगराच्या गल्ली बोळात फिरून तो पहाटेच्या सुमारास एका घनदाट जंगलाच्या शिमेपर्यंत पोहोचला थोड्याच अंतरावर एक युवक आपल्या खांद्यावर कुरहाट घेऊन जंगलात प्रवेश करत होता तो एक सरळ साधा लाकूड दिसत होता काही क्षणातच तो जंगलातल्या एका उंच झाडावर चढून लाकूड तोडायला लागला ला। राजा दूर उभा राहून त्या युवकाकडे पाहत होता इतक्यात एक विचित्र घटना घडली झाड अचानक एक भयंकर अस्वल जोरात धावत आलं आणि थेट त्या झाडावर ते चढू लागलं हे आश्चर्यचकित झाला इतका मोठा प्राणी झाडावर चढतो आहे हे शक्य आहे का सामान्य अस्वल कधीच झाडावर चढत नाही पण हा तर काहीतरी वेगळाच प्रकार आहे लाकूडतोड्यांनी त्या क्षणी अस्वलाला आपल्याकडे येताना पाहिलो त्याचे हातपाय गारटले भीतीने त्याच्या हातातील फांदी सुटली आणि तो थेट जमिनीवर कोसळला एका क्षणात त्याचे प्राण गेले ते पाहून राजा हातरून गेला अस्वल खाली उतरला आणि अचानक त्याचं रूप बदललं आता समोर एक अत्यंत सुंदर स्त्री उभी होती ती थोड्याच अंतरावर असलेल्या एका विहिरीजवळ जाऊन बसली राजा सगळं पाहून सुन्न मनाने पाहत होता तो सावधपणे एका झाडाच्या आडून त्या स्त्रीकडे पाहत राहिला थोड्याच वेळात त्या वाटेने दोन शिपाई येत होते ते दोघे सख्खे भाऊ होते आणि रात्रभर नगर रक्षणाच्या गस्ती गस्तीवरून ते आले होते त्यापैकी लहान भावाने त्या स्त्रीला पाहिले आणि पाहिल्या पहिल्याच नजरेत तिच्या सौंदर्यावर तो मोहित झाला तो आपल्या भावाला म्हणाला भाऊ त्या मुलीला पाहिलंस का मला असं वाटते की तीच माझ्या जीवनसाथीसाठी योग्य आहे मी तिच्याशी लग्न करणार आहे मोठा भाऊ त्याच्याकडे बघून हसला पण नंतर तोही तिच्या सौंदर्यावर मोहित झाला त्याने असे म्हटले की तू कसं काय लग्न करशील मी तुझा मोठा भाऊ आहे ना आणि मलाही तीच आवडली आहे तिच्याशी लग्न करायचं असेल तर ते मीच करी असं मोठा भाऊ त्याला म्हणाला दोघांमध्ये वाद सुरू झाले तेवढ्यात मोठ्या भावाने शांतपणे सुचवले चला आपण तिलाच विचार विचारू का ती जिच्यासोबत लग्न करायला तयार होईल आपल्याला ते मान्य असेल ते दोघे तिच्याजवळ गेले मोठ्या भावाने विचारले सुंदरी तू कोण आहेस आणि इथे एकटी काय करते आहेस तर त्यावेळी स्त्री म्हणाली माझं नाव रूपा आहे मी या जंगलाच्या जवळच्या गावात राहते माझं कोणीही नाही माझी आई नुकतीच गेली मी एकटी आहे आणि मी योग्य वराच्या शोधात आहे लहान भावाचा चेहरा उजळला त्याने लगेच लग्नाची मागणी केली रूपा हसली आणि म्हणाली मला तुम्ही दोघीही आवडता पण मी त्याच्याशी लग्न करेन जो अधिक बलवान असेल ते ऐकून दोघे भाऊ एकमेकाशी स्पर्धा करू लागले कटाक्षाने एकमेकाशी भिडले हातात तलवारी निघाल्या आणि काही क्षणात एकाने दुसऱ्याच्या पोटात तलवार खूप असली तर दुसऱ्याने त्याच्या गळ्यावर वार केला दोघेही एकमेकाच्या हातून मृत्यूमुखी पडले ते पाहून ती स्त्री प्रचंड हसली आणि जंगलात निघून गेली राजा भगीरथ घाबरून थरथर कापायला लागला त्याने ठरवलं की तो तिच्या मागे जाऊन आणि त्या रहस्याचा उलगडा करेल तो सावधपणे तिच्या मागे गेला जंगलाच्या आत ती स्त्री चालत होती सूर्य आता पूर्णपणे उगवला होता इतक्या त्या स्त्रीने पुन्हा रूप बदल आता ती एक विषारी नाग बनली होती आणि जवळच असलेल्या नदीत ती झेपावली होती राजा तिच्या मागेच होता त्याच्या डोळ्यासमोर नाग नदीत पोहून एका छोट्याशा होडीपर्यंत पोहोचला त्या होडीत दहा ते बारा प्रवासी होते नागाच्या आगमनाने गोंधळ उडाला भीतीने काही जर नदीत उड्या टाकून पोहत सुटले तर काहींना पोहता येत नव्हतं ते पाण्यात बुडून मरण पावले आता काही वेळानंतर तो नाग नदी बाहेर आला आणि काही अंतर चालत गेल्यानंतर एक वृद्ध गरीब ब्राह्मण बनला राजा यावेळी त्याच्या अगदी जवळ गेला आणि नमस्कार केला त्या ब्राह्मणाने सुद्धा आशीर्वाद दिला राजाने विचारले ब्राह्मण देवा तुम्ही कोण आहात ब्राह्मण म्हणाला मी एक वैद्य आहे राजमल नगरी एका राजाला उपचार देण्यासाठी मी निघालो आहे राजा हादरला आता मात्र त्याने ठरवले हे काही साध प्रकरण नाही त्याने त्याला समोर थेट विचारलं तुमचं खरं रूप काय आहे मी तुमचं सगळं पाहिलं आहे तुम्ही भालू होता मग स्त्री झाला आणि मग नाग झाला आणि आता हे ब्राह्मण रूप हे काय चाललंय तुमचं ब्राह्मण म्हणाला राजन तुम्ही मला ओळखूनही काही करू शकत नाही कारण मी काल आहे आणि एक दिवस मी तुझाही अंत करी राजा भगीरथ घाबरला त्याने हात जोडले आणि तो विचारू विचारू लागला त्याला विचारच पडला की आता याच्यासोबत कसं वागावं त्याचा तो विचारच करू शकत नव्हता की त्याच्याशी कसं वागावं त्याने नम्रतेने त्याला विचारलं मग कृपया मला सत्य सांगा हे सगळं का आणि का त्या लाकूडतोड्याचा मृत्यू का त्या भावंडांचा सह भावांचा सह सहार केला त्या प्रवाशांचं बुडणं हे सगळं का का करता तुम्ही त्यावर काल म्हणाला राजन मृत्यूचे क्षण ठिकाण आणि कारण हे सर्व जन्मता निश्चित असते मी फक्त त्या योजना पूर्ण करतो मी कोणालाही मारत नाही फक्त योग्य वेळेवर योग्य ठिकाणी नेतो लाकूड तोड्याचा मृत्यू झाडावरून पडूनच ठरलेला होता आणि म्हणून मी त्याला तिथे आणलं ते शिपाई एकमेकाच्या हातूनच मरतील हे ठरलेलं होतं त्यासाठी मी एक सुंदर स्त्री झालो प्रवाशी नदीत बुडणारच होते आणि म्हणून मी नाग झालो राजा थक्क झाला त्याचे संपूर्ण विश्व ढवळून निघालं आता त्याला कळलं होतं की मृत्यू टाळता येत नाही कितीही युक्त्या केल्या तरी जे लिहिलं आहे ते घडणारच आहे त्या घाबरत म्हणाला काल देव आता तुम्ही माझ्यासमोर उभ्या आहात तुमचं खरं स्वरूप मला माहीत आहे मी तुमच्याशी वाद घालणार नाही पण माझी एकच विनंती आहे माझी शंका दूर करा तुम्ही म्हणता की प्रत्येकाच्या जन्माच्या क्षणी त्याचा मृत्यू निश्चितच होतो पण हे खरंच नशिबात ठरलेलं असतं का? काल म्हणाला राजा भगीरथ तू अत्यंत बुद्धिमान आहेस आणि त्यामुळेच मी इतक्या सहजपणे तुला उत्तर देतोय हो प्रत्येक जीवाच्या जन्मवेळी त्याच्या मृत्यूची वेळ जागा आणि कारण ठरलेलं असत ब्रह्मदेव त्या क्षणी संपूर्ण भाग्यलिपी लिहून टाकतो फक्त त्याचा टाकत। मार्ग जीवनक्रम आणि निवड यामध्ये थोडी मोकळीक असती परंतु शेवट मात्र निश्चितच असतो राजा विचार मग्न झाला म्हणजे मी जे काही बघितलं तो लाकूड तोड्या ते शिपाई ते प्रवाशी हे सगळं एकाच ठराविक नियतीचा भाग होता काल उत्तरला हो आणि माझ काम आहे त्या नियतीला वास्तवात उतरवणे मी केवळ निमित्त असतो कधी भालू होतो कधी स्त्री होतो कधी नाग होतो तर कधी वृद्ध ब्राह्मण पण शेवटी मी कालच आहे जेव्हा वेगवेगळ्या रूपात मी मृत्यूचा अनुभव घेऊन येतो तेव्हा मनुष्याला वाटतं की तो अपघात आहे पण खरा अपघात ही काहीच गोष्ट नसते अपघात म्हणजे नियतीने लिहिलेले अटळ घटना असते राजाच्या डोळ्यातून पा पाणी उतरू लागलं होतं मृत्यूच्या इतक्या जवळ पोचून त्याच्याशी समोरासमोर उभं राहून जे काही अनुभवलं होतं ते त्याच्या अंतरात्म्यात खोलवर परिणाम करत होतं पण तरीही त्याच्या मनात एक प्रश्न अस्वस्थपणे घुटमळत होता त्याने घाबरत विचारलं पण हे सगळं समजल्यावर की मृत्यू अटळ आहे नियती आधीच ठरलेली आहे तरीसुद्धा माणूस प्रयत्न का करत राहतो तो देवाला का पुसतो उपाय यंत्र मंत्र तांत्रिक विधी वैकल्य यात स्वतःला का गुंतवतो तो सतत भवितव्य बदलण्याचा प्रयत्न का करत राहतो त्याचे हे प्रश्न आहे कोण काल हसायला लागला तो म्हणाला राजन हे अगदी साहजिकच आहे कारण माणूस आशेवरच तर जगतो आशाच त्याचं बळ आहे आणि अनेकदा त्याचं दु दुबळेपणही बनतं त्याला वाटतं की प्रयत्नाद्वारे श्रद्धेने कर्मकांडाने तो काहीतरी बदल घडू शकेल त्याचं भाग्य वळवू शकेल मृत्यू टाळू शकेल शके? हे सर्व क्रियाकांड मंत्र तंत्र व्रत उपवास या सगळ्या गोष्टी त्याला एक आंतरिक आधारासारखे वाटतात कारण त्याला अंधारात एक दिवा हवा असतो एक विश्वास हवा असतो त्या विश्वासाशिवाय त्याचं मन तुटून जाईल राजा त्या क्षणी पूर्णपणे लक्ष देत होता त्या वाट तो तो, वा, त्याला वाटत होतं की काळाची वाणी केवळ त्याला नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी आहे कालाने पुढे सांगितले पण म्हणूनच म्हणूनच देवाने माणसाला भविष्य समजण्याची शक्ती दिलेली नाही ती क्षमता केवळ सृष्टीकर्त्या ब्रह्मा ब्रह्माला काळाला आणि नियतीला आहे माणसाला ती नाही आहे आणि ती नसावी यामागे एक गहन कारण आहे समज की माणसाला आपला मृत्यू कधी कसा आणि कुठे होणार हे समजलं तर तो प्रत्येक क्षण त्या शेवटच्या विचाराने पछाडला जाईल आणि नुसतं जगणं नाही तर श्वास घेणंही त्याला कठीण होईल त्या माणसाचं संपूर्ण आयुष्य वर्तमानात न राहता भविष्यात हरून जाईल तो प्रत्यक्ष जगणं विसरून जाईल आणि फक्त मृत्यूची वाट पाहत राहील जेव्हा एखादा रुग्ण वैद्याकडे जातो आणि त्या वैद्याला कळते की हा रुग्ण आता लवकरच काही दिवसातच मरणार आहे तर वैद्य रुग्णाला सांगत नाही की तुम्ही मरणार आहात ते जेवढे होईल तेवढे टाळतात जर वैद्यानी रुग्णाला विचार सांगितले की तू एका महिन्याने मरशील तर तो रुग्ण फक्त त्याच्या मृत्यूची वाट बघत बसेल बाकी काहीही करणार नाही राजा विचार करायला लागला कालाने पुन्हा बोलायला सुरुवात केली आणि म्हणूनच राजन देवाने माणसाला आता हीच वेळ दिली आहे तो म्हणजे वर्तमान क्षण हाच त्याचा खरा अधिकार आहे याच क्षणात तो सेवा करू शकतो धर्माचे पालन करू शकतो प्रेम करू शकतो ज्ञान घेऊ शकतो बाकी सगळं त्याच्या हद्दीच्या बाहेरचं गोष्ट आहे जेव्हा मनुष्य भविष्य समजून घेण्याच्या मोहात अडकतो तेव्हा तो वर्तमान गमावतो आणि जेव्हा वर्तमान हरवतं तेव्हा जीवन नुसतंच श्वास घेणे उरतं ते जगणं राहत नाही त्या क्षणी त्याच्या मनात एक प्रकाश किरण उमटला की कि प्रयत्न करणं चूक नाही पण भविष्य बदलण्याचा अंध आशेने वर्तमान गमावणं हे खरं दुब दुर्भाग्य आहे राजाने पुढे अचानक विचारलं आता माझ्या मृत्यूबद्दल तुम्हाला काही ठाऊक का आहे का कान म्हणाला राजन तू खूप हट्टी आहेस रे सामान्य व्यक्तीला त्याचा मृत्यू कधी होईल हे सांगितलं जात नाही कारण त्यामुळे तो आधीच मरायला लागतो आणि म्हणूनच कोणताही वैद्य एखाद्या मरणाऱ्या माणसाला कधी तो मरणार आहे असं सांगत नाही चिंता भीती आणि अपराधगंड त्यांच्या मनाला कुरतडत राहतो पण तू निराळ आहे त्यामुळे मी तुला एक सत्य सांगतो तुझा मृत्यू वर्षभरानंतर होईल आणि तो तुझ्या स्वतःच्या राजमहालात सुलीवर चढवून होईल हे एकूण राजा हादरून केला त्याने डोळी मिटले आणि खोल श्वास घेतला माझं आयुष्य आता एका वर्षानंतर संपणार आणि तेही माझ्याच म्हणालात काल म्हणाला हो आणि तू कितीही प्रयत्न केलेस कितीही सावधगिरी बाळगलीस तरी तो टळणार नाही पण तू राजा आहेस तुझं कर्तव्य आहे की तू शेवटपर्यंत आपल्या प्रजेसाठी कार्य करत राहावं मृत्यू अटळ आहे पण त्या आधीचा प्रत्येक क्षण तुझं आहे एवढं बोलून काल अचानक एक घार बनला आणि आकाशात उडाला काही वेळाने राजा आपल्या राज्यात परतला महालात पोचल्यावर त्याला समजले की त्याच्या अनुपस्थितीत राज्य गद्दीवर त्याचा लहान भाऊ चित्रागन बसला होता परंतु त्याचा रेखा शत्रू राज्याच्या गुप्तहेराने बाण मारला होता आणि तो मृत झाला होता हे राजा हादरला कालच हे वाक्य आठवलं राज्य गादीवर बसलेला राजा तोच मरणार याचा अर्थ मृत्यू त्याच्याच गादीवर बसलेल्या माणसासाठीचा ठरलेला होता आणि तसंच झालं होतं राजा फार दुःखी झाला त्याच्या डोळ्यात अश्रू आले त्याने आपल्या लहान भावाच्या मृतदेहासमोर उभं राहून प्रार्थना केली हे परमेश्वरा मी माझा अहंकार बाजूला ठेवतो मी एक राजा आहे पण मृत्यूला थोपू शकत नाही पण काळाची गती थांबत नाही भगीरथाने आपल्या भावाचा अंत्यसंस्कार केला आणि पुन्हा राज्यकारभारात तो व्यस्त झाला त्याने सर्व घटना विसरण्याचा प्रयत्न केला दिवस गेले के आठवडे सरले महिने उलटले सहा महिने पूर्ण झाले एका रात्री अचानक त्याला स्वप्न पडलं त्यात त्याने स्वतःला सुलीवर चढताना पाहिलं घामा घूम होऊ तो उठला त्याच्या मनात मृत्यूच्या त्या भयानक क्षणाची आठवण पुन्हा जागी झाली सकाळी दरबारात त्याने सर्व मंत्र्यांना बोलावलं तो म्हणाला हे मंत्रीगण माझा मृत्यू निश्चित आहे मी सहा महिन्यानंतर महालातच सुलीवर चढून हो हु, होईल आपण यावर काही उपाय करूया तर एक प्रमुख मंत्री म्हणाल पुढे आला आणि तो म्हणाला महाराज एक मार्ग आहे आपण राज्यभरातून सर्व टोकदार वस्तू चुली भाला तलवारी काटेरी वस्तू इत्यादी बंद करूया कोणत्याही ठिकाणी चुली नसेल तर आपल्याला चुलीवर चढवता येणार एन, नाही राजाला हे बरोबर वाटले त्याने आज्ञा दिली आणि संपूर्ण राज्यात फरमान काढण्यात आले कोणतीही टोकदार वस्तू महालात राहणार नाही सगळं व्यवस्थित सुरू झालं पण मृत्यूचं सावट त्याच्या मनात सतत होतच रात्री त्याला झोप लागत नसे तो आपल्या मनस्थिती सुधारण्यासाठी नवे छंद नवी करमणूक यामध्ये मन गुंतवू लागला वर्षाच्या शेवटचा महिना सुरू झाला दिवस सरत गेले आणि तो दिवसही आला ज्याचा ज्या त्या दिवशी त्याचा मृत्यू होणार होता त्या रात्री तो फार बेचैन झाला त्याने ठरवलं मी राजमहालातच राहिलो तर कदाचित मृत्यू नक्की होईल म्हणून तो एक गरीब भिकाऱ्याच्या वेशात चुपचाप महालातून बाहेर पडला आणि नगराच्या गल्ल्यामध्ये फिरू लागला तेव्हा अनेक दिवसापासून नीट झोप न झाल्यामुळे तो अत्यंत थकला होता एका जुन्या घराच्या कोपऱ्यात तो जाऊन झोपला हे घर एक, एक साधं दर्जी राहत असलेलं होतं जो राजासाठी आणि राणीसाठी खास कपडे शिवत असे पहाटे काही चोर घरात घुसले आणि ते कपडे चोरून पळून गेले सकाळी जेव्हा दर्जी उठला त्याला चोरीचा चोरी पत्ता लागला त्याने त्या कोपऱ्यात झोपलेल्या अनोळखी भिकाऱ्याला पाहिलं आणि चोर समजून त्याला धरून दरबारात नेलं दरबारातचा भगीरथाचा मोठा मुलगा जो आता राज गादीवर बसला होता तो राज्यकारभार पाहत होता त्याने कोणतीही चौकशी न करता त्या भिकाऱ्याला चोर समजून आज्ञा दिली याला सुलीवर चढवा हे कोण राजा भगीरथ जो भिकाऱ्याच्या वेशात होता जागा झाला त्याला सर्व कळलं डोळ्यासमोर एक एक प्रसंग नाचू लागला त्याने रडत सांगितलं मंत्रीगण माझ्या पुत्रा मीच तुमचा राजा आहे मीच भगीरथ राजा आहे हे जे काहीतरी झालं आहे ते एक वर्षापूर्वी झालेल्या भविष्यवाणीत लिहिलेलं आहे सगळं दरबार हादरून गेलं राजा भगीरथाने थरथर त्या सांगितलं ही घटना काही साधी नाही एक वर्षापूर्वी मी मृत्यूचे रूपधारी काल कालाला स्वतः पाहिला आहे त्याने मला माझ्या मृत्यूची सूचना दिली होती त्याने सांगितले होते की माझा अंत माझ्याच महालात सुलीवर चढून होईल आणि तेही आजच्या दिवशी म्हणून मी राजमहाल सोडून भिका भिकाऱ्याच्या वेशात बाहेर पडलो पण नियतीपासून कोण वाचू शकेल सर्व दरबार निशब्दच होता कोणालाच काहीच सुचत नव्हतं अखिरीश महामंत्री पुढे झाला त्याने थोडा विचार करून मत मांडलं हे राजन आपण अशा धर्मसंकटात आहोत की कोणताही निर्णय चुकीचा ठरू शकतो आपल्याला राजज्ञेचे पालन करावंच लागेल पण त्याच वेळी आपला प्राणही वाचायला हवा मला एक उपाय सुचतो आहे तो मी सांगतो राजाने डोळ्यात आशेचे किरण घेत विचारलं बोल मंत्री तू जे सुचवशील ते योग्यच असेल महामंत्री म्हणाला जर सुलीवर चढवणं अटळ आहे तर आपण त्याचा अर्थ शाब्दिक न घेता सांकेतिक घेऊ आपण तुम्हाला एका सुईच्या टोकावर काही क्षण बसू यात सुलीवर बसण्याची आज्ञा पूर्ण होईल आणि तुमचं प्राणही वाचतील सर्व सभासदांना हे विचार पटले काही क्षणाच्या विचार विनिमयानंतर राजाचा पुत्र जो आता अपराध भावनेने ग्रासलेला होता म्हणाला बाबा मी आपल्या आज्ञेचा अवमान केला आहे पण माझा हेतू कधीही दृष्ट नव्हता हो मला माफ करा आणि महामंत्र्याच्या उपायाला मान्यता देऊन आपले प्राण वाचवा आज्ञेप्रमाणे महालात एक स्वच्छ आसन तयार करण्यात आलं एक विशेष तयार केलेल्या सुईच्या टोकावर एक मखमली वस्त्र अंतरले गेलं राजास त्या टोकावर बसण्यास बसवण्यात आलं सभागृहात शांतता होती कोणालाही श्वास घेण्याची हिंमत होत नव्हती राजा अत्यंत धीटीतेने सुईच्या टोकावर झोपला पण ने तिला काही औरच मान्य होत त्या सुईच्या नुकीला टोक थोड्याच वेळा त्याच्या पाठीला टोचलं क्षणात रक्त ओघळू लागलं दरबारात हलकल्लोळ उडाला वैद्यांना बोलवण्यात आलं पण रक्तस्ताव थांबवता आला नाही काहीच क्षणात राजाच्या चेहऱ्यावर पांढरुक्तपणा पसरू लागला त्याचा श्वासुच्छ्वास बंद झाला डोळे मिटले आणि अखेर राजाने आपल्या प्राणाचा त्याग केला संपूर्ण दरबार संपूर्ण राज्य प्रजाजन सगळे हादरून गेले राजाचा पुत्र आता थरथर कापत सिंहासनावरून उतरून उतरला त्याने वडिलांच्या चरणावर डोके ठेवले तेवढ्यात आकाशात ते एक ते तेज दिसले तेच तालाचे स्वरूप होते काही क्षणाने एक आवाज घुमला तो कोणाचाही न कोणाचाही नव्हता स्वतः भगवान शंकराचा होता प्रजाजनांनो मृत्यू कोणालाही वाचवू शकत नाही जे लिहिलं आहे ते घडणारच आहे राजा भगीरथ याचा मृत्यू सुईच्या टोकावरच झाला ज्याचं भविष्य भविष्यवाणीपूर्वक ज्ञान दिलं गेलं होतं पण लक्षात ठेवा तो मृत्यू त्याच्या शौर्याचा त्याच्या संयमाचा आणि त्याच्या स्वीकारशीलतेचा साक्षी होता हे ऐकून उपस्थित सर्व लोकांचे डोळे ओले झाले होते मगराजाच्या अंतविधी अत्यंत शोकपूर्ण वातावरणात पार पडला संपूर्ण नगरी एकाच काळोखात ढवळून निघाली पुढील काही आठवड्यामध्ये सर्वत्र एकच चर्चा होती नियतीचे अटल रूप लोक आपल्या घरात मठात देवळात बसून ह्या घटनेचा विचार करत होते कोणी देवाला दोष देत होतं कोणी मृत्यूला दोष देत होतं तर कोणी भाग्याला शाप देत होतं पण एक गोष्ट सगळ्यांनी आत्मसात केली होती की ते म्हणजे मृत्यू अटळ आहे आणि देवाने माणसाला भविष्य न दिल्याचं कारण हेच आहे तो वर्तमानात जगावा म्हणून दरम्यान पार्वती देवीने कैलास पर्वतावर बसलेली ही कथा ध्यानपूर्वक ऐकली त्यांच्या डोळ्यातून अश्रू व्हावू लागले त्या म्हणाला हे प्रभू इतकं सगळं सांगून तुम्ही मला हे दाखवलं की माणूस कितीही समर्थ असो राजा असो वा साधू मृत्यूच्या भेड्यातून कोणाची सुटका नाही भगवान शिव मंद स्मित करत म्हणाले हे देवी सत्य हेच आहे आणि म्हणूनच प्रत्येक माणसाने आपल्या कर्तव्यानुसार वागावं जेव्हा अंत येईल तेव्हा तो परमेश्वराच्या इच्छेनुसार येईल पण तोपर्यंत त्याने आपला धर्म आपले सत्य आणि सेवा याचा मार्ग सोडू नये धन्यवाद हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा तसेच व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला